नमस्कार. आज रोजी आपण हरसूल गावामधील हरसूल ते धानोरा रोड हा रोड आहे आणि इकडे बघू शकता, इकडे दाखवा, हा प्लॉटमध्ये हरसूल गावाला जोडणारा रोड आहे. कंटिन्यू पाऊस नसताना सुद्धा हा रोड दलदलीतच राहतो. निष्काळजीपणा कुठला आहे की जे मोटर पंप आहे हरसूल ग्रामपंचायतचं, त्याचा जे ओव्हरफ्लो वाल आहे तो व ओव्हरफ्लो वालचं पाणी सतत या रोडनं राहते, त्याच्यामुळे हा दलदलीत रोड आहे. या याच्या आधी आठ पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी ॲक्सिडेंट पण झालेला आहे असं ते इथले लोक सांगतात. तर या दोन घटना झालेल्या आहे असे इथले लोक सांगतात. माझं हेच म्हणणं आहे की जे वालचं जे पाणी आहे त्याचा विल्हेवाट व्यवस्थित लावून जे मेन रस्त्याला जे दलदल राहा लागली या रोडला जायला आज पाऊस नसताना सुद्धा पावसाचंच वातावरण निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे. यामुळे मी माझ्या गावात या बातमीच्या माध्यमातून ग्रामपंचायतला विनंती करतो की या पाण्याचा विल्हेवाट लावायचा आहे आणि जो ओव्हरफ्लो वाल आहे त्याचाही विल्हेवाट लावून जेणेकरून इथं उन्हाळ्यातली तरी सुखं राहिलं पाहिजे. पावसाळा ठीक आहे, पाऊस आला, पावसामुळे ओलं झालं, त्या त्या त्याबद्दल काही हरकत नाही, पण आज रोजी कुठल्याही प्रकारचा पाऊस नसताना हे दलदलीत पूर्ण रोड झालेला आहे. इथनं हजारो गाड्या जातात. धानोरा रोड जोड जोडलेला आहे, मोरखेड रोड, सगळ्याच रो इथे रोड जोडलेले आहेत आणि कुठली घटना होऊ शकते. जशा दोन घटना आधी घडलेल्या आहे, अशी पुढं घटना घडली नाही पाहिजे आणि सर्वसामान्यांना जाण्या येण्यासाठी हा रोड सतत चांगला राहिला पाहिजे. या बातमीच्या माध्यमातून मी तुम्हाला ही आज हरसूल ग्रामपंचायतला विनंती करतो की आपण या ओव्हरफ्लो पाण्याचा विल्हेवाट लावून ही लवकरात लवकर जी समस्या आहे आपण दुरुस्त केली पाहिजे. कॅमेरामन वैभव पवनीसह नितीन भास्कर, धन्यवाद.